अखिल भारतीय रविदास मार्ग परिवार नाशिकच्या वतीने राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा, राष्ट्रीय विद्यार्थी गुणगौरव पुरस्कार वितरण सोहळा तसेच गरीब विद्यार्थ्यांना विमल आणि गुरु रविदास शिष्यवृत्ती वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमामध्ये चर्मकार समाजाचे राष्ट्रीय अधिवेशन व गुरु रविदास दिनदर्शिका दोन हजार पंचवीस चे प्रकाशनही करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण व दीप प्रज्वलनाने झाली. प्रमुख पाहुणे आणि उद्घाटक म्हणून माननीय दीपाली सुकलाल आहिरे, वैशाली ठाकरे शिलावट आणि अध्यक्ष जी भाऊ गांगुर्डे, सेवानिवृत्त अभियंता उपस्थित होते. कार्यक्रमात विविध राष्ट्रीय व राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांचा सहभाग होता. मान्यवरांनी आपल्या भाषणातून समाज प्रबोधन केले आणि पुढील कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात सहभागी होण्याचे आवाहन केले. विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप, पुरस्कार वितरण व मान्यवरांचा सत्कार सोहळा यामध्ये विशेष आकर्षण ठरले. तसेच समाजातील अनेक प्रतिष्ठित व्यक्तींना या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाचे आयोजन औरंगाबाद येथील परसराम नाट्यगृहाजवळ खुले नाट्यगृह येथे दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झाले. मोठ्या संख्येने समाज बांधव, विद्यार्थी आणि मान्यवरांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून सहकार्य केले. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
जे मान्यवरांनी या ठिकाणी आपलं प्रबोधन केलं त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, हिंदवी साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, सर्व बाहेरील मंडळी.
बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्री माता ज्योतिबा फुलेंचा. आजच्या आपण आजच्या या कार्यक्रमाचे आयोजन आयोजन समितीच्या वतीने आणि अध्यक्षांच्या सर्व संमतीने, उपस्थित सर्व सन्माननीय पाहुणे यांच्या संमतीने आजचा हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आजच्या या कार्यक्रमाला अशा बहुसंख्य बहुसंख्य रूपात आपण सर्वांनी अमूल्य वेळ दिलेला आहे. आयोजन समितीच्या वतीने दरवर्षी अशा कार्यक्रमाचं आयोजन करत राहू अशी आम्ही आपण सर्वांना ग्वाही देतो. आपण सर्वांनी अशा पद्धतीने सहकार्य करावे आणि आर्थिक मदत करावी अशी आयोजन समितीच्या वतीने आपण अधिवेशन आणि गुरु रविदास दिनदर्शिका दोन हजार पंचवीस याचे प्रकाशन या शुभ सोहळ्यामध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व चर्मकार समाजातील सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक व इतर क्षेत्रातील सर्व प्रमुख पाहुणे आणि इतर मान्यवर, आपण सर्वांचे अखिल भारतीय रविदास मार्ग परिवारातर्फे विशेष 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 सहृदय स्वागत.
जे मान्यवरांनी या ठिकाणी आपलं प्रबोधन केलं त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, सर्व बाहेरची मंडळी.
एकवीसशे रुपयाची शिष्यवृत्ती देण्यात आली. चार विद्यार्थिनींना एकवीसशे रुपये प्रमाणे शिष्यवृत्ती दिली. तसेच विमल शिष्यवृत्ती आता अकरा हजार रुपये, दहा हजार रुपये त्या मुलीचं नाव काय? पुणे येथील कांबळे या मुलीला देण्यात आली. दो, दोन नंबरच्या मुलीला पाच हजार शिष्यवृत्ती दिली. निशा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्री माता ज्योतिबा फुलेंचा. आजच्या आपण आजच्या या कार्यक्रमाचे आयोजन आयोजन समितीच्या वतीने आणि अध्यक्षांच्या सर्व संमतीने, उपस्थित सर्व सन्माननीय पाहुणे यांच्या संमतीने आजचा हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आजच्या या कार्यक्रमाला अशा बहुसंख्य पद्धत बहुसंख्य रूपात आपण सर्वांनी अमूल्य वेळ दिलेला आहे. आयोजन समितीच्या वतीने दरवर्षी अशा कार्यक्रमाचं आयोजन करत राहू अशी आम्ही आपण सर्वांना ग्वाही देतो. आपण सर्वांनी अशा पद्धतीने सहकार्य करावे आणि आर्थिक मदत करावी अशी आयोजन समितीच्या वतीने आपण.
त्यानंतर केदारनाथ बडोदे आमच्या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष आहेत. त्यानंतर रमेश पात्रे हे कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आहेत, नाशिकला राहतात. रामदास डोंगरे साहेब सध्या पीडब्ल्यूडी मध्ये समृद्धी महामार्गाकडे आहेत, ते उपा.
भेटी देण्याची गरज नाहीये. परमेश्वर साक्षात तुमच्या पाठीमागे राहील आणि फक्त तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करा. त्यासाठी तुम्हाला या इतर गोष्टींची गरज पडणार नाही. आर्थिक किंवा शारीरिक मानसिक त्रासाला.
अखिल भारतीय रविदास मार्ग परिवार नाशिक या संस्थेमार्फत आज रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परशुराम साईकडकर नाट्यगृहाच्या पाठीमागे औरंगाबादकर सभागृह नाशिक येथे गुणगौरव समारंभ, वधूवर मेळावा, विमल शिष्यवृत्ती वाटप, गुरु रविदास शिष्यवृत्ती वाटप, त्याचबरोबर समाजाचं अधिवेशन आणि रविदास मार्ग दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी गेल्या दोन महिन्यापासून आम्ही समाजामध्ये प्रयत्न करत होतो. त्याचं फलित म्हणजे आज साधारण दीड ते दोन हजार लोक या कार्यक्रमाला उपस्थित होते. विशेष करून महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. आज या कार्यक्रमाची सुरुवात आदरणीय अध्यक्ष जिभाऊ गांगुर्डे साहेब यांच्या हस्ते झाली आणि डॉक्टर किरण आयरे, राकेश गुजरे, बाळासाहेब काटेपोरे, दादाजी गांगुर्डे साहेब, आपले रामदास डोंगरे, विक्रम आयरे, दीपाली आयरे अशा मान्यवरांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करून सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर डॉक्टर किरण आयरे, दादाजी गांगुर्डे, दीपाली आयरे तसेच देवीलाल बिरसोने यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात सूत्रसंचलन किरण जाधव आणि विलास गांगुर्डे आणि त्यांना मदत केलेली आहे ठाकरे बाळकृष्ण ठाकरे सर, रमेश पात्रे, त्याचबरोबर केदारनाथ बडोदे यांनी आपलं अध्यक्ष मनोगत व्यक्त केलं, आभार मानले. या कार्यक्रमामध्ये साधारण दोनशे पेक्षा जास्त वधूवरांनी उपस्थिती लावली आणि आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच सत्तर सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. तसेच साठ समाजभूषण पुरस्कार, जीवनगौरव पुरस्कार, आदर्श पत्रकार पुरस्कार, विद्यार्थ्यांचा सत्कार, साधारण सव्वाशे विद्यार्थी मुलं मुली यांचा सत्कार करण्यात आला, गुणगौरव करण्यात आला. रविदास मार्ग परिवार.